आज सुट्टीचा दिवस आहे. रिचीचे दात घासायचे, पण रिचीला पण बसतो दात घासायचे असले की. <laughs> रिची नुसता पळतो. दात घासायचं कोण जिवारी तर काय माहिती रिचीला. बाहेर घे, बाहेर चला, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर. ते दुसरा कुत्रा आला बाहेर. कुत्रा चालू आहे. पण घासायची पद्धत पहा. <laughs> असे घासणं लागतात दात.
ते काय दाखवत दात.
ते काय दात दाखवून राहिला, पांढरे पांढरे दात आहे मस्त रिचीचे. <laughs> सगळ्यात जास्त जिवार येतं त्याला दात घासायचे. खाऊन घेता, ब्रश खातो. झालं का? गंमत दाखवते तुम्हाला. रिची, ए रिची, रिचू कुठे आहे तू? अरे बिस्किट नाही खायचं? बिस्किट खायचं नाही खायचं? याला चालत नाही म्हणतात जास्त बिस्किट, पण दोन सकाळी द्यावेच लागतात. सकाळी थोडंसं दूध पाहिजे आणि बिस्किट पाहिजे रिचीला. हां पाहिजे का तुला बिस्किट? हो म्हण. हा परत एकदा. तुम्ही झोपा. मशीनचा वायर उंदरान तोडला होता, परत जोडला. त्या दिवशी पाणीच पडलं असेल बहुतेक त्याच्यावर, त्याच्याने ते चरचर चर मस्त असा फट आवाज झाला. परत जोडला. घरच्या घरीच कामं असतात आमचे. हे कपाटं काढून घेतले इथं.
ते पिवळं काय?
हे गोमित्र आहे ना. हे याच्यात आता शिल्लकचं सामान असणार आहे. वायर आणि ते त्या काय नाही इथं बसून जातात वरच्या याच्यात. हरीचीचा शॅम्पू. सकाळी आंघोळ घालायची होती पण शॅम्पूच नव्हता. हा शॅम्पू वापरतो त्याला मी, चांगला आहे म्हणतात. हरीची रिची आंघोळ करायची का तुला? आंघोळीचा वेळ आहे पण दात घासायचा अजिबात वेळ नाही या पोराला. करायची का आंघोळ? सांग पटकन. आहे का? चला करा आंघोळ. आंघोळ करा. आंघोळ करायची ना? चाल ना मग, कर ना आंघोळ. आणि करणं का सुरू समजत नाही हिला.
आता नाही, रविवारी रविवारी रविवारी.
करते सुरू, सुरू करते, सुरू कर, करते सुरू.
नुसती आंघोळ आंघोळ करते आणि करत नाही, घालत नाही.
सुरू कर.
हो, करायची.
करायची ना आंघोळ तुला?
हो हो हो.
हां, पाणी सुरू करा.
कर पाणी सुरू, पाणी करा रिचील पाणी.
कर सुरू.
कर. उत्तर पूजा झाली आज. आता सध्याचं इथे ठेवलं, नंतर या इथे लावायची आहे इथे देवीचा फोटो आणि मूर्ती त्या बाजूला ठेवल्या जाईल. ॲडजस्ट होतं थोडं. मशीन इकडेच नाही ठेवणं, तर तिकडून जागा केलेली आहे मशीनसाठी, पण त्याच्यावर टीनं टाकायची, ऊन येतं पलीकडून, बरंच ऊन येतं, तर त्याच्यामुळे सध्याची ठेवलेली इथं. तर कपडे धुवायच्या वेळेस ती इथे पण लागू शकते, ही पण जागा बरीच आहे, तर इकडे पण ठेवता येते. आणि हे जे ठिकाण आहे, अगोदरचे जे जुने असतील त्यांना माहिती आहे की हे जे जागा आहे ही होती, इथे होता जिना, या ठिकाणी जिना होता आणि जिन्यावरून असं बरोबर तो विहिरीवरून असा थोडासा असा तिरपा होत होता असा, आणि इथे इथून सुरुवात होत होती, या दरवाजापासून सुरुवात होत होती, इथून सुरुवात होत होती. तर काल हे पूर्ण साफ केलं, खूप म्हणजे 1-1.5 वाजला होता हे साफ करायला. आणि जिना काढून टाकला, जिन्याच्या खाली पूर्ण कचरा, त्याच्यानंतर काही शिल्लकचं सामान राहायचं, विहीर होती. आणि जी मशीन आता सध्या ठेवलेली आहे तिथे कपडे धुवायचा दगड होता. आणि हे जे दरवाजा आहे इथे पायऱ्या होत्या खाली, तर हे आता पायपुसणं वगैरे टाकायचं बाकी आहे अजून. काल पूर्ण ओलं होती ही फरशी, तर त्याच्यामुळे ते टाकायचं बाकी आहे. तर तो हे जे आहे कपडा ठेवलेला, तर तिथे ती दोन पायऱ्या होत्या खाली उतरायला. आणि इकडून असं आलं की ही विहीर होती, विहीर जिथल्या तिथेच आहे. गिझर बाहेरून लावलं, आतून नाही लावलं आता. तर हे सिलेंडरवरचं गिझर आहे आमचं, त्याच्यामुळे हे बाहेरून लावलं. आणि विहीर पण बरोबर बसली आणि त्याच्या शेजारी हे टॉयलेट बाथरूम पण बाहेर आहे. इकडे हा मोठा दरवाजा आहे, म्हणजे आपण एकदम गेटकडे जाता येतं इकडून. तर हे हां बस, तू आज सुट्टी असली की काहीच काम नसतं, फक्त रिची आणि हे. आणि बाहेर झालं की बरोबर समजतं त्याला रिचीला. घरी थांबायचं तू. मागच्या वेळेस गावात गेलो होतो आम्ही, तर श्रेयाला हे टॉप आणला. हे टॉप ऑनलाईन खूप महाग होतं. हे याचा कपडा आहे हा कोणता आहे, थोडासा कसा वेल्वेट टाईप आहे, 250 रुपयाचंच मिळालं, ऑनलाईन जास्त महाग होतं आहे. आणखी एक आणलेलं आहे, ते दुसऱ्या वेळेस घातलं की. हे व्हॅक्यूम क्लीनर हे वरण्या नाही, थोडं थोडंच राहिलं आता आवरायचं, जास्त नाही. तर गावात जाऊन येतो. आणि आता गावात जायचं, छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या आणायच्या आहे काही, म्हणजे बारीक बारीक जे काही लागतं घरामध्ये ते नाही आहे. टिकल्या पिना काही श्रेयाच्या. आणि पाहू काय काय होतं. तर ते घेतली का चिठ्ठी लिहून ठेवलं होतं ते हां, सकाळपासून लिहायचं काम केलंय ना की लिहून ठेवते मग मी लिहून ठेवते. घेतली का? हां घेतली, लिहून ठेवलं कारण गावात गेलं की आठवणच राहत नाही. अगदी छोट्या छोट्या वस्तू आहेत. आणि रिची आम्ही गावात चाललो की रिचील खूप करमत नाही त्याला. बाहेरचाही पसारा आता बाहेरही एक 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 आवरणं सुरू आहे जरा जरा. गाडी पण लागली इकडे. अगोदर असं वाटत होतं गाडी लागते की नाही, थोडंसं उंच घेतलं हे याच्यापेक्षा रस्त्यापेक्षा उंच घेतलं गेट, तर असं वाटत होतं लागते की नाही, पण ती लागली व्यवस्थित.
ते पीठ काढायचं
ते म्हैस दूध गीत देत नसले की असा
काही देत नसले याच्यासाठी. एक घ्यायचं का आपल्याला का दोन घ्यायचे?
दोन घे, दोन.
दोन दोन्ही
दोन दोन.
चांगले घ्या ना.
घ्या सारखे.
याच्याच खालचं काढलं की दोन होतात ना.
अरे हे
घरात ठेवायचं आहे वाटतं.
अच्छा निकाल के दो. नर्सरी आपने दोस्त का, नर्सरी के मालक है. दो होना क्या ये?
मागच्या वेळेस जातो आम्ही बनवते ना, झाडं गेले बांधकाम केलं तर आणि ते झाडं नसले तर करमत नाही. मार्केटमधून येऊन बराच वेळ झाला. कडप्पे होते याचे ओट्याचे उरलेले, तर त्या कडप्पे जे आहेत काही मध्ये असं थोडंसं जे कपाटं वगैरे केले त्याच्यामध्ये लावले त्यांनी, ग्रेनाईट जी होते ते, आणि ग्रेनाईट नव्हतं ते मार्बल होतं वाटतं अगोदरच्या ओट्याला. आणि जे काही जाडे जाडे कडप्पे होते तर ते बरोबर मधून कापून घेतले आणि त्याचा उपयोग करणार आहे मी आता झाडं ठेवण्यासाठी. कारण बऱ्याच वेळा असं होतं कुंडी ठेवल्यानंतर कुंडीच्या खाली असं ते पाणी दिल्यानंतर तिथल्या तिथं असं खराब होऊन जातं, तर त्याच्यासाठी कडप्पे मी कापून घेतले त्यांच्याकडून आणि ते बाहेर लावले. कसे लावले म्हणजे आले तेव्हापासून तेच चालू होतं. हातही दुखून राहिले आता. ते कापून घेतले तर ते पांढरं पांढरं लागलेलं आहे. इथं आता झाडं ठेवायची आहे.
धुवायचं बाकी आहे ते अजून. आणि हे असं असं ठेवलं, तिकडून पण एक ठेवला आणि इकडून पण ठेवला. त्याच्या खाली जे बाजूला जे गट्टू होते तर ते टाकले त्याच्या खाली आणि असं पायऱ्यासारखं केलं. सर्व झाडं इथं आहेत वर, पण तिथे पाणी द्यायला आणि त्याला त्याच्यामुळं खाली असले की कसं पटकन पाणी दिलं जातं आणि वर त्या झाडांना पाहताही नाही कोणी. खाली काही वर ठेवीन, जे असं वाटलं की याला 8 दिवसातून पाणी दिलं तरी चालतं, पण काही झाडांना आता इथून पुढे रोज पाणी लागतं. इथे आणायचे खाली, एक पायरी परत करायची बाकी आहे अजून. हे जे केलेलं आहे याच्या अशी समोर एक हे पायरी करायची, त्याच्यानंतर हे धुवून घ्यायचं. हे कापल्यानंतर ते पांढरं पांढरं झालेलं आहे, तर धुणं बाकी आहे, हेच करत बसली आल्यानंतर. खूप खराब झाली होती ही खिडकी, पूर्ण सिमेंट सिमेंट. पाणी टाकून पाहिलं पण त्यानं काही निघले नाही. शेवटी हे व्हाईट कॅट ॲसिड घेतलं, याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि त्यानं आता घासणं चालू आहे. ते एकच घासणं झाली बऱ्याच वेळची. ते तिकडची खूप खराब झालेल्या होत्या खिडक्या. हे दाखव, आतून लाईट सुरू आहे म्हणून तशी दिसून राहिली. तशी ती निघतच नव्हती, शेवटी यानं घासून दिली. तर रात्री बराच वेळ झाला होता याला आणि तशी खिडकी निघतच नव्हती ती. साध्या पाण्याने घासून पाहिली पण ती काही निघाली नाही, त्याच्याचमुळे थोडा ॲसिडचा वापर करावा लागला. आणि आज सकाळपासून पूर्ण दिवस बिझीच गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि झाडं जे आणलेले आहे ते पुढील व्हिडिओमध्ये, म्हणजे जेव्हा मी लावीन तेव्हा तुम्हाला नक्कीच दिसेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.